जस्ट निघाले मी आणि मनोज मगाशीच आले. सहा वाजलेले आहे आता, पावणे सहा वाजता मनोज आले. लवकर आले, लवकरच निघाले होते ते अडीच वाजता. आणि ते म्हटलं मी तुला सोडून देतो, म्हटलं नको. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल व्हिडिओ आला नाही, त्याचं कारणही तसं होतं. आणि मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती तर भरपूर जण म्हणत होते कोमलताई सध्या तो खूप जास्त सुट्ट्या घेते, अगोदर सुट्ट्या घेत नव्हती. तर हे बघा, काही कारण असल्याशिवाय मी सुट्ट्या घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि एवढे साडेचार वर्ष झालेले आहे आपलं यूट्यूब चॅनल ओपन करून, तर मी एवढ्या कधीच सुट्ट्या घेतलेल्या नाही आहे. लागोपाठ दोन सुट्ट्या घेतल्या होत्या, त्याचं कारण तसं होतं का माझी एक्झाम होती, तर मला स्टडी करणं खूप गरजेचं होतं आणि त्या गोष्टीसुद्धा माझ्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. आणि काल नॉर्मल काय झालं ॲक्च्युली का गेल्या दहा दहा बारा दिवसा अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं ए व्हिडिओमध्ये, बेला परीला मी बॅडमिंटनच्या क्लासला घेऊन गेले होते, त्या रूममध्ये मी बोलत होते तुम्हाला का Luxembourg मध्ये सध्या खूप व्हायरल इन्फेक्शन्स चालू आहे. सर्दी, खोकला, ताप, वीकनेस येणं आणि उलट्या होणं हे सगळ्यात जास्त प्रमाण म्हणजे बघायला मिळत आहे. स्पेशली लहान मुलांना होत आहे या गोष्टी, मोठ्यांना तर होतच आहे, त्याच्यासोबत लहान मुलांना सगळ्यात जास्त होत आहे. आणि ते तर तुम्हाला सांगितलं मी. आणि माझ्या फ्रेंड्स ज्या माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत, जेव्हा आम्ही बॅडमिंटनला जातो त्या फ्रेंड्सच्या जे मुलं आहेत ते सुद्धा खूप आजारी होते, मी तुम्हाला सांगितलं. आणि आठवडाभर आजारी होते ते लोक. आणि मला एवढी काळजी वाटायची का परी बेलाला नको असं व्हायरल इन्फेक्शन वगैरे व्हायला, म्हणून मी काळजी घेत होते त्यांची, काढा वगैरे देणं असो. तर मी छोट्या मोठ्या गोष्टी घरात करत होते. तर काल काय झालं नॉर्मल, आणि तुम्हाला माहिती आहे अजून हे सांगायचं, मनोज अजून आलेले नाही, आज तिसरा दिवस आहे, आज रात्री मनोज येतील, आज आहे बुधवार, तर ते बिझनेस मिटिंगला गेलेले आहेत. आणि जेव्हा बाहेर मनोज जातात बिझनेस मिटिंगसाठी तर माझी खरंच खूप धावपळ होते. मनोज असतात ना तर कधी कधी एखाद्या वेळेस माझी हेल्प होते. समजा आता बेलाची स्विमिंगची जी क्लास, स्विमिंगचा जो क्लास आहे तो मंगळवारी असतो तीन ते चार, आणि कधी कधी मला तिला सोडायला किंवा घ्यायला पॉसिबल होत नाही घराच्या कामांमुळे. तर त्यावेळेस समजा मनोजला जास्त काम नसलं, मीटिंग नसली, तर मनोज काय करतात, गाडीने पटकन तिला सोडून देतात. नाही सोडायला मिळालं तर मग तिला घ्यायला तरी जातात, ॲटलिस्ट माझी तेवढी हेल्प होते. आणि सध्या मनोजचं पण एवढं काम वाढलेलं आहे, सॅटर्डे संडेला सुद्धा ते काम करत होते आणि कंटिन्यू आता बिझनेस मिटिंगला त्यांना जावं लागतंय, तर कामाचा लोड खूप वाढलेला आहे. आणि हे सगळं मग मला सगळं हँडल करावं लागतं. तिचा वेगळा प्रायव्हेट जो स्विमिंगचा क्लास आहे तो, परीचा, परत तिला स्कूलला सोडणं, आणणं, घरातलं बघणं, व्हिडिओ, खूप धावपळ होते सध्या माझी. आणि माझा चेहरा थकलेला सुद्धा दिसतो, स्पेशली सोमवारी आणि मंगळवारी माझी खूप जास्त धावपळ होते. आणि त्याच्यामध्ये ना हे व्हायरल इन्फेक्शन एवढं चालू आहे ना Luxembourg मध्ये, आणि थंडीमध्येच ॲक्च्युली जास्त करून हे होतं. मागच्या वर्षी पण सर्दी, खोकला, ताप हे असं व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, पण या वर्षी सगळ्यात जास्त मुलं आजारी पडत आहे आणि त्याच्यासोबत जे मोठे लोक आहेत ते सुद्धा आजारी पडत आहे. तर काल काय झालं, सकाळी नॉर्मल माझं रुटीन जे आवरून झालं, परी स्कूलला गेली होती आणि बेलाला पण सोडून आले मी आणि म्हटलं चला घरातलं सगळं आवरून मी माझं आवरून घेते. तर पावणे दहा का सव्वा दहा काहीतरी झाले होते, मला परीच्या स्कूलमधनं फोन आला डायरेक्ट का गौरीला, परीचं स्कूलचं जे रिअल नेम आहे ते गौरी आहे, तर गौरीची तब्येत खराब झाली आणि तिला अजिबात बरं वाटत नाही. आणि तुम्ही विचार करू शकता, असं जेव्हा स्कूलमधनं फोन आला तर माझे ना एकदम हातपाय गळून गेले. म्हटलं काय झालं, मी अशी थरथर थरथर करत होते. तर पटकन मी कपडे चेंज केले आणि दहा मिनिटानंतर बस होती, लगेचच बसने गेले आणि तिला मी बघितलं तर तिला खूप अशी सर्दी झालेली होती, ताप आलेला होता आणि एकदम तिला विकनेस येऊन गेला होता. आणि मी तिला गेले पटकन घेऊन आले, तर तिला जवळच घेऊन बसले होते तिथून रिटर्न येताना, कारण की तिला थंडी पण खूप वाजत होती. तिला पूर्ण इथून जाताना मी ग्लव्ज वगैरे घेऊन गेले होते आणि तिथून येता येता मला उशीर झाला होता. बरं झालं बेला येण्याच्या अगोदर मी तिला घेऊन आले. त्यानंतर मग परत मी बेलाला घ्यायला गेले स्कूलला, घरात पटापट स्वयंपाक केला, तिला भरवलं बेलाला, परीला काल माझ्या हाताने तिला खाऊ घातलं आणि त्याच्यानंतर मी मेडिसिन दिली. मेडिसिन दिल्यानंतर ती साडेतास साडेतीन तास झोपली. एवढी तर कधीच ती झोपलेली नाहीये, दुपारची तर तिला झोपच येत नाही. तर मेडिसिन दिल्यानंतर साडेतीन तास ती झोपली. जेव्हा ती उठली झोपेतनं तेव्हा तिला फ्रेश वाटायला लागलं आणि ती म्हणते मम्मा मला एवढी विकनेस आली होती आणि मला ना अजिबात असं स्क्रीनवर बघता येत नव्हतं, जेव्हा टीचर शिकवत होते ना स्क्रीनवर बघता येत नव्हतं मला ना, असं खूप असं कसं तरी होत होतं. तिचे डोळे पण एकदम असे हे झाले होते आणि असं आपण म्हणतो विकनेस आल्यावर आपला कसा चेहरा वगैरे एकदम सुकून जातो, तर तसं झालं होतं तिला. आणि जेव्हा मला फोन आला होता तेव्हाच मी एवढी घाबरून गेले होते. मनोज असले असते तर कसं पटकन गाडी घेऊन गेले असते आणि आले असते घरी, पण मनोज पण नव्हते. मग त्यानंतर माझी एवढी काल धावपळ झाली आणि अशा याच्यामध्ये व्हिडिओ शूट करणं तर म्हणजे शक्यच नाहीये. माझ्या मुली माझ्या फर्स्ट प्रायोरिटी आहे आणि त्यानंतर यूट्यूब आहे. मला त्यांच्याकडे जास्त ग- लक्ष देणं गरजेचं होतं. तर त्या गोष्टींमध्येच माझा ना पूर्ण वेळ निघून गेला आणि मी थोडी टेन्शनमध्ये पण होते. साहजिक आहे, स्कूलमधनं असा जर फोन आला तर मग कोणाला पण घाबरायला होणारच. मग मी स्वयंपाक करून मग कंटिन्यू त्या दोघींकडेच बसून होते. मला परत बेलाला घेऊन जाता आलं नाही एक्स्ट्रा क्लासला, इव्हन परीला सुद्धा. आणि मग मी विचार केला तुला बरं नाही तर दोन दिवस मी स्कूलला पाठवणार नाही, पण तिला मेडिसिन घेतल्यानंतर बरं वाटायला लागलं, फ्रेश झाली ती, थोडासा घाम वगैरे निघाला, नंतर ती नॉर्मल खेळत होती. आणि आज तिची ना लक्झमबर्गची टेस्ट सुद्धा होती स्कूलमध्ये. तर तिला म्हटलं ठीक आहे मी टीचरला मेल करते का तुला बरं नसेल तर मग नाही गेली तरी चालेल. ती म्हणते नाही मम्मा मला आता बरं वाटतंय. आणि परत रात्री झोपण्याच्या वेळेस मी काय केलं, जेवण झालं आणि त्याच्यानंतर परत तिला मेडिसिन दिली जेणेकरून तिला अजून फ्रेश वाटणार. सकाळी एकदम नॉर्मल होती ती. तिला परत म्हटलं तुला बरं वाटत असेल तर जा, नाही तर नाही गेली तरी काय हरकत नाही, कारण की तुला पण बरं नाही, टीचरला सुद्धा माहिती आहे.
ती म्हणते नाही मम्मा मला आता बरं वाटतंय आणि टेस्ट पण आहे. आणि काल ती होम काल तिने रात्री होमवर्क पण केला, आज टेस्ट होती म्हणून, आणि मग ती स्कूलला गेली. त्यानंतर मग मी परत आवरलं, माझं आवरून झालं आणि आता मी व्हिडिओ शूट करत आहे. आणि काय गोष्टी असतात, काय गोष्टी असे घडतात, तर त्यामुळे काय होतं असं व्हिडिओ शूट करणं असं डोक्यात पण येत नाही. आणि जर असे बाहेरचे काय काही काम असेल तर मी कम्युनिटी पोस्ट टाकते का महत्त्वाचं काम आहे त्यामुळे पॉसिबल होणार नाही. एक्झाम होती तेव्हा पण मी सांगितलं का महत्त्वाचं काम आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण भरपूर बाकीच्या ज्या गोष्टी आहे त्या करणं चालू आहे, त्यामुळे मग पॉसिबल होत नाहीये सध्या. पण आता मी काळजी घेणार का सुट्टी वगैरे घेणार नाही, पण मग खूप काय अर्जंट काम असेल तर मी सुट्टी घेणार त्या त्या दिवशी, पण त्याच्या व्यतिरिक्त मी कधीच गॅप घेत नाही. आणि आता परिबेलाला बरं वाटत आहे आणि नव्वद टक्के Luxembourg मध्ये या गोष्टी होत आहे, सगळे खूप काळजी घेत आहे. आणि मी खरंच काल खूप घाबरून गेले होते. ॲक्च्युली मी आहे स्ट्रॉंग आहे, पण अशा वेळेस ना थोडंसं घाबरायला झालं होतं. आणि आता हे जे व्हायरल इन्फेक्शन आहे ते कधी कमी होणार, जसं ते थोडं ऊन पडायला लागणार, वेदर चांगलं होणार तेव्हा या गोष्टी कमी होणार. आता तर सगळ्यांची तब्येत खराब आहे. माझी मैत्रीण आहे, तिच्या हसबंडचं पण तसं इतका विकनेस, माझी मैत्रीण आहे जवळची खूप, तिची इतकी तब्येत खराब होती, महिनाभर तिला नुसता असा विकनेस येत होता. थोडंसं काम केलं ना लगेच विकनेस, आणि तो विकनेस इतका जास्त प्रमाणात व्हायचा की तिला उठता सुद्धा येत नव्हतं जागेवरनं, तो इतका विकनेस येतोय. आणि हे जे म्हणजे सिमटम्स आहे ना, तर हे ॲक्च्युली जेव्हा पण असं थंडी वगैरे असते ना तर स्पेशली त्याच वेळेस ना असं आढळून येतं, त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं काही होत नाही. पण यावेळेस सर्वांना खूप जास्त त्रास होत आहे, तर त्यामुळे मग मी व्हिडिओ बनवला नाही. आणि आता याच्या पुढे जे छान छान मी व्हिडिओ आणि वेगवेगळे टॉपिक घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला आता थोड्या वेळाने मला बेलाला आणायला जायचं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे, काय करते ते तुम्हाला दाखवते. मी आज डोसे बनवणार आहे आणि सांबार पनीरची स्टफिंग बनवणार आहे. नॉर्मली आपण कसं बटाट्याची पण स्टफिंग बनवतो, पण पनीरची स्टफिंग मनोजला जास्त आवडते, तर मी जास्तीची बनवून ठेवणार आहे. मनोज आल्यावर गरम गरम मी बनवून देणार. आणि हे डोसे आहे दोन्ही वेळेस असणार आहे, दुपारी म्हणजे आत्ता पण आणि रात्री पण. म्हणून मी आता काय करणार आहे, तुरीची जी डाळ आहे ती मी कुकरमध्ये लावलेली आहे आणि हा माझ्याकडे एक्स्ट्राचा पुदिना होता आणि आता सध्या वापरण्यात येणार येणार नव्हता, म्हणून मी काय केलं, मायक्रोवेव्हला तीन मिनिटं लावला आणि एकदम क्रिस्पी करून घेतला आणि हा स्टोअर करून ठेवते मी. म्हणजे फ्रेश नसेल माझ्याकडे पुदिना तर मी याचा यूज करू शकते, तर मग हा डब्यात मी भरून ठेवून देणार. आणि एक्स्ट्राचा असला ना तर खराब होण्यापेक्षा ड्राय करून ठेवला ना तर नेहमी बरं. तर चला आता पटापट मी काय करते, जे डोस्याचं जे पीठ आहे ते छान फर्मेट झालं होतं. तर अजून एक ट्रिक मी यूज केलेली आहे. नॉर्मली विंटरमध्ये कसं हे जे आहे ना पीठ, तर ते नॉर्मली काय होतं विंटरमध्ये तरी मी हे पीठ जसं ठेवलं ना तर ते फर्मेट होतं, पण काल मी काय केलं, अवन आहे त्याची फक्त लाईट चालू ठेवली आणि लाईट चालू ठेवून मी हे जे भांडं आहे ठेवून दिलं होतं, डोस्याचं जे भांडं आहे ते ठेवून दिलं होतं. त्याच्यामुळे काय म्हणजे लाईटीमुळे कसं एकदम असं ऊब मिळते त्याला आणि छान फर्मेट होतं. आणि मी बघितलं तर खरंच ती ट्रिक सक्सेसफुल झाली. खूप छान इडलीचं जे पीठ आहे ते फर्मेट झालं होतं. आणि यामध्ये थोडासा जो भात होता ना थोडासा उरलेला तो पण मी ग्राइंड करून ऍड केलेला आहे. मस्त झालेला आहे पीठ. बघा. आता पटापट मी डोसे बनवून घेईल, पण तर जेव्हा मला बनवायचे असेल तेव्हा मी काढून घेणार आहे. तोपर्यंत बघा लाईटमध्येच ठेवलेला आहे मी. परत आता मी ठेवते दहा पंधरा मिनिटं, तरी दहा मिनिटं दहा पंधरा मिनिटं ठेवते मी त्याला, परत अजून छान फर्मेट होईल ते आणि डोसे एकदम मस्त होतील. आता मी काय करणार आहे, पनीरची स्टफिंग बनवून घेते. आणि या अगोदर मी काय केलेलं आहे, रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. तर रेसिपी तर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे खूप अगोदर, एक दीड वर्ष झाला असेल. पण झटपट मी पनीरची स्टफिंग कशी बनवते डोस्यासोबत तर ती रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान आणि वेगळी टेस्ट असते आणि एकदम खाताना पण आपल्याला असं वाटतं अरे रेग्युलर डोसा नाही, पनीर डोसा आहे असं. पनीरची स्टफिंग कशी बनवते दाखवते तुम्हाला. पॅनमध्ये तेल टाकलं, कढीपत्ता, जिरे, कांदा. कांदा छान परतून घ्यायचा, गुलाबी कलर आला पाहिजे. कांदा चांगला परतून घेतला, यामध्ये लसूण आल्याची पेस्ट दोन मिनिटं छान परतून घ्यायची. लसूण आलं परतवल्यानंतर टोमॅटो टाकले आणि यामध्ये आता मीठ पण ॲड केलेलं आहे. यामध्ये सगळे मसाले ॲड करायचे आहे, लाल मिरची पावडर, हळद आणि धने पावडर. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी पण ॲड करायची आहे. कसुरी मेथी ॲड केल्यामुळे काय होतं, स्टफिंगला छान फ्लेवर येतो, थोडीशी, जास्त नाही. आणि हे परतून घ्यायचं. परतून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला माहिती आहे, हे जे पनीर आहे मी छान खिसून घेतलं, ते ॲड करायचं. भरपूर कोथिंबीर, परत मीठ वगैरे चेक करायचं आणि परतून घ्यायचं. झाली ही पनीरची स्टफिंग, खूप सुंदर लागते डोस्यासोबत. आणि एका साईडला इथे सांबार सुद्धा होता, तुम्ही बघू शकता सांबार एक नंबर दिसतोय. आणि यामध्ये फक्त गाजर, बटाटे, कांदा, टोमॅटोच ॲड केलेले आहे. बाकीचे काही असं ड्रमस्टिक वगैरे नव्हती म्हणून नाही ॲड केले मी.
हे बघा, स्टफिंग रेडी झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार पनीर डोसा. जेवण करते मी आणि बघा अशी मस्त पनीरची स्टफिंग आहे आणि इथे आहे सांबार. तुम्ही सुद्धा या जेवण करायला. मगाशीच घेऊन आले मी बेलाला स्कूलमधून आणि ॲक्च्युली मनोज लवकरच येणार आहे. ते आल्यानंतर मला परत जायचं आहे बाहेर. मी जिथे क्लासेस केले होते थेअरी क्लासेस, तर तिथे मला तो पिंक कलरचा जो पेपर असतो रजिस्ट्रेशनचा तो सबमिट करायचा आहे. आणि तर ते बुधवारीच ओपन असतं, कारण की बुधवारच्या दिवशीच माझे थेअरी क्लासेस असायचे इंग्लिशमधले. बाकीचे जे डेज असायचे ते लक्झमबर्गिश किंवा फ्रेंचमध्ये असायचे, पण जो इंग्लिश क्लासेसचा जो दिवस असायचा तो बुधवार असायचा. तर आज मला ते सबमिट करायचं आहे, तर मला निघायचं आहे. मनोज येण्याची मी वाट बघेन, तोपर्यंत परी पण येऊन जाणार. मग कसं मनोज एकदा आले ना घरी तर मग कसं मला निवांत बाहेर जाता येईल. आणि त्यानंतर मग पुढचं बाकीचं जी प्रोसेस असेल तसं मी तुम्हाला सांगेन. आणि थोड्या वेळात परी येईलच. चहा ठेवते, चहा घेते आणि मला किचनचं पण आवरायचं आहे. तेच मी विचार करत होते अजून कोणते डॉक्युमेंट्स वगैरे राहिलेले आहेत का, त्यांना ते सबमिट करायचे आहे ते बघते. आणि ती एक वेगळी फाईलसुद्धा मी करून ठेवलेली आहे वेगळी, त्याच्यामध्ये जे जेवढे पण माझे जे डॉक्युमेंट्स असतील तर त्या त्यामध्येच मी ठेवलेले आहेत. तर मी संध्याकाळी जाणार आहे, तर तोपर्यंत मग माझं जे आवरण्याचं असेल, स्वयंपाक तर रेडी आहे, दुपारीच मी सगळं करून घेतलं होतं. याच्यासाठीच मी दोन्ही वेळेचा स्वयंपाक करून ठेवला होता. फक्त डोसे मी गरमागरम बनवणार आणि चटणी पण बनवायची बाकी आहे. तर मनोज परी येईल ना तेव्हा मग मी चटणी बनवून घेईल. आणि मग तिथून आल्यानंतर मग परत एवढा स्वयंपाक करायला नको, कारण की मनोज पण थकलेले असतील आणि त्यांना पण भूक लागलेली असेल, मग तसं नको व्हायला, म्हणून मग मी अगोदर सगळं प्रिपेअर करून ठेवलेलं आहे. चला मग आता अगोदर मी चहा घेते, नंतर रेडी होणार, नंतर मग बाकीच्या गोष्टी दाखवेन मी तुम्हाला. चहा आणि माझे all time favourite biscuit Marigold. Just निघाले मी आणि मनोज मगाशीच आले. सहा वाजलेले आहे आता, पावणे सहा वाजता मनोज आले, लवकर आले, लवकरच निघाले होते ते अडीच वाजता. आणि ते म्हटले मी तुला सोडून देतो, म्हटलं नको तुम्ही थांबा, ऑलरेडी तुम्ही खूप दमलेले आहात. आणि मनोज आल्याशिवाय मी काही जाऊ शकत नव्हते आणि खूप लांब नाही आहे, जवळच आहे. तर पटकन देऊन पटकन डॉक्युमेंट देऊन मी येऊन जाईल आणि आल्यानंतर मग त्यांना गरमागरम डोसे बनवून देईल. तोपर्यंत परी बेलासोबत ते राहतील आणि त्यांना चहासुद्धा बनवून ठेवला होता मी. आणि जाण्या अगोदर चहा दिला त्यांना. तर ते म्हटले ठीक आहे तुझं काम करून ये पटकन तू. आणि धुकं एवढं आहे ना तुम्हाला सांगते बघा, थंडीचा लेअरचे कपडे, टी शर्ट, त्याच्यानंतर हे एक स्वेटर, त्याच्यानंतर हे जॅकेट, एवढे लेयर्स घातलेले आहेत आणि थंडी जबरदस्त आहे, धुकं आलेलं आहे खूप. मनोज पण तेच म्हणत होते का मी गाडी जेव्हा ड्राईव्ह करत होतो तर अक्षरशः पाऊस तर पडतच होता तिथे थोडा थोडा, आणि पण धुकं पण खूप जास्त आलं होतं. पण आता आलेले आहेत ते आराम करतील आणि तोपर्यंत माझं पण काम होऊन जाणार. आणि हे खूप इम्पॉर्टंट होतं ॲक्च्युली, आजच करायचं होतं त्यामुळे.
फायनली झालं काम आणि बाकीच्या ज्या गोष्टी असेल त्या सांगेल मी तसं तुम्हाला. आता चालली लगेच घरी मी. दहा मिनिटात झालं माझं काम, काय जास्त वेळ लागला नाही. आले दहा मिनिटात, ते डॉक्युमेंट्स वगैरे दिले, सिग्नेचर वगैरे झाले आणि आता लगेच निघाले मी. आणि इथून बघते लगेच आहे मला बस घरी जाण्यासाठी, म्हणजे मला काय जास्त वेळ बस स्टॉपवर थांबायची गरज पडणार नाही ना. नॉर्मली कसं दहा दहा पंधरा पंधरा मिनटं थांबावं लागतं आणि थंडीमध्ये ना दहा पंधरा मिनटं थांबायचं म्हटलं ना खूप जीवावर येतं. चला मग अशीच आली घरी मी आणि आता मनोजला मी जेवायला देते. तोपर्यंत ते खेळत होते परिबेलासोबत. सव्वा सात झालेले आहे. चला, आणि हे जे आहे ना काईट्स वगैरे ते आता मला ठेवून द्यावं लागतील आणि ते अवनमधलं जे सगळं आहे ते पण अवनमध्ये ठेवून देते, कारण की तुम्ही बघितलं मगाशी मी ते इडलीचं जे पीठ आहे ते अवनमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे मग या वस्तू बाहेर काढून ठेवल्या होत्या, त्या परत आता ठेवून देते. चला आता त्यांना भूक लागली आणि चटणी पण मी बनवली सकाळी, काही एवढी चटणी बनवली नव्हती मी, चटणी पण बनवून रेडी आहे. तिघांचे जेवण चाललंय. <laughs> चांगलं झालं.
मस्त आलं. पनीर स्टफिंग छान लागतं.
हम्म जेवण झालं आणि सर्वांचं. तर येता येता मनोजने चिया सीड पुडिंग आणलं होतं आणि ते आता खात आहे. परिबेला पण खात आहे तिथे हॉलमध्ये आणि मी किचनमध्ये बसून खाते. ब्लूबेरीज पण यामध्ये ॲड करणं खूप छान लागतं. परिबेलाला स्पेशली हे खूप आवडतं, मग आठवणीने घेऊन आले मनोज. हा बाउल पूर्ण असं ग्लासचा आहे. आणि मी विकी कौशलचा मूवीचा ट्रेलर बघितला, आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आहे तो मूवी आणि चौदा फेब्रुवारीला तो मूवी रिलीज होणार आहे आणि मी इतकी एक्सायटेड आहे तो मूवी बघण्यासाठी. माहीत नाही तो मूवी त्याच दिवशी लक्झमबर्गला रिलीज होतो का नाही, आणि मी तर मध्ये जास्ती शो पाहिजे, कारण की मोस्टली हे शो तुम्हाला माहिती आहे रात्रीच्या दिव रात्रीच्या वेळेसच असतात आणि लहान मुलं अलाउड नसतात. कधी कधी एक स्क्रीन असते, कधी कधी फक्त दोनच दिवस असतात, सॅटर्डे संडे. तर पण हा मूवी मला बघायचाच आहे, इव्हन मनोजला पण बघायचा आहे. जास्त स्क्रीन असले ना तर कसं मी मूवी जाऊन बघून येईल माझ्या फ्रेंडसोबत, आणि नाहीतर मग माझं बघून झाल्याच्यानंतर मनोज त्यांच्या फ्रेंडसोबत जाईल मूवी बघण्यासाठी, म्हणजे वन बाय वन आम्हाला ती मूवी बघता येईल. पण हे तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा जास्त स्क्रीन ठेवतील. आणि मनोजला पण म्हटलं, आणि तो ट्रेलर बघून इतकं भारी वाटलं मला, आणि कधी रिलीज होतोय तो मूवी मला असं झालेलं आहे. आणि तुम्हा सर्वांना सुद्धा तो ट्रेलर बघून असंच वाटत असेल. आणि मला असं वाटतं खूप खूप वर्षानंतर हा असा मूवी येत आहे आणि या मूवी थ्रू आपल्याला सुद्धा आपल्या इतिहासाबद्दल कळतं. आणि इथे मोस्टली लहान मुलं अलाउड नाही, बारा वर्षानंतरच अलाउड आहे. परिबेलाला ब बघ म्हणजे परिबेलाला हा मूवी जर बघता आला असता तर खरंच चांगली गोष्ट आहे, कारण त्यांना सुद्धा त्या गोष्टी कळतील. पण ठीक आहे, काय हरकत नाही, बघूया काय होतं. तर मी तर खूप एक्सायटेड आहे. आणि हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मनोज आले तर परिबेला तर एकदम खुश झाले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.